वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
ए वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
आ बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बघाई आली वेडी,
बघाई आली वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
ए वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
आ बाई मी झाले वेडी,
बाई मी झाले वेडी,
बघाई आली वेडी,
बघाई आली वेडी,
वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
ए वेडी ग बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले.
ए हो म्हणते की, हो म्हणते की, मी काय इडे?
नाही नाही नाही, हे नाही येडी.
कशाला म्हणतो मला? कशाला म्हणलं? हो बाबा, मी इडे?
कोण म्हणतं, कोण म्हणलं?
तूच म्हणला लाटण्या, तूच म्हणला सगळ्या देखत मला इडी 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 यायला लागलंय. मला इडी झाली का उगा इडी झाली काय? मला यायला लागलंय.
हे कुणाचं?
तुला काय करायचं? बघ की मुर्दा म्हणतो कुणाचं, पुन्हा म्हणणार कुणा संग, कधी कवा कुठं, ह्यासाठी बुवा झालाय वर.
सांग ना मग कुणाचं?
लोकांची गावं हिंडायची लोकांची.
हे सांग ना पटकन.
नाही सांगणार का? नवरा आहेस का माझा? बघ की मुर्दा दम देतोय, बायको सांभाळा म्हणून माझ्या मागे हिंडतोय.
हे सांग ना प्लीज, सांग ना.
आता कसा टाळ्यावाला प्लीज म्हणतो प्लीज.
हे सांग ना प्लीज, सांग ना.
मला का नाही त्याचा चेड लागलाय.
हा त्याच कोणाचं?
तुला सांगू नको कोणाला, तुला एकट्याला माईकवर सांगते बर का.
नाही सांगू. हा हा
मला का नाही तो म्हातारा कसं ऐकतोय ते.
हे सांग पटकन.
ए तू असं कर, ऑनलाईन आहे ऑनलाईन.
हा हे मी ऑनलाईनच आहे.
तू ऑनलाईन काय करायचं, मोबाईल नेटवर्क मध्ये आणखी
हे मला फुल नेटवर्क आहे.
तुला असून काय करायचं, मोबाईलला नाही बोंबलायला.
होय.
मला का नाही त्याच येड लागले.
हा त्याचं कोणाचं सांग ना पटकन.
आता कसं सांगू काय?
हे सांग पटकन.
अरे मला का नाही तो तीन तोंडाचा, सहा हाताचा, दोन पायाचा ओळख.
हा
तीन तोंडाचा, सहा हाताचा, दोन पायाचा नारायणपूरचा दत्तोबा, त्यानं मला यायला लावलंय, त्यानंच यायला लावलंय, म्हणून तर मी सगळं सोडलंय. काय काय सोडलंय, सगळं सोडलंय. अरे त्याचं यायला लागल्यावर काय शिल्लकच राहत नाही. सुटली प्रपंचाची आस, देहभानाची विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग
आज नवे धडपडी बाई मी झाले वेडी,
वेडी ग बाई मी झाले
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
हा बाई मी झाले वेडी.
ये बाई मी झाले वेडी.
बघा ही आली वेडी.
बघा आली वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघा आली वेडी.
ए बाई मी झाले वेडी ग बघा ही आली वेडी.
बाई मी झाले वेडी ग बघा आली वेडी.
वेडी ग वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
आ बाई मी झाले वेडी.
ए बाई मी झाले वेडी.
बघा ही आली वेडी.
ए बघा आली.
खाल्लं का नाही घरी कुणी काय? आज लोक खायला लागले की मक्का मक्कावर तोंड करून बघताय. रांडा मेले एखाद्याचं वकून पाडते. शी कसं खाताय रे, मी आपली कशी बी खाई, तुमच्या का पोटात केळ कालवायला लागले.
काय झालं काय झालं?
ही पोरं म्हणते ती ये मी तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरण देते का, तुम्ही नाही मला खाऊ देणार.
दे थोडं दे.
जरा परसा बघितला करते. झाला कर्माचा मातेरा सोडून दिलासे भ्रतारा, सांडिले मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी वेडी ग
नवे धडफडी बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
ए वेडी ग बाई मी झाले वेडी.
आयो मारवाडी प्रेक्षक, तुम्हाला आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली, आदरांजली, आदरांजली. अध्यक्ष सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट, सोमेश्वरवाडी, गणपती बाप्पा
मोरया
मूर्ती,
मोरया, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
शिवाजी, जय भवानी, जय जिजाऊ. आता जाऊ द्या ना,
हे वाजले की बारा.
तुम्हाला येतंय बरं असलं लगा बरोबर दिसते ते सगळं. सोमेश्वरवाडी पाषाण अखंड हरिनाम सप्ताह, सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष श्री पोपटराव जाधव, स्वागतोत्सुक स्वागतोत्सुक पोपट नाना जाधव आमचं मामा. काय तो म्हातार कसं चेकाळ
काय म्हणते?
मलाच म्हणता ये आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
अरे वा,
मोठं मोठं मंत्री मला बघून कटळून मेल आणि तो नादावलाय लाटण्या. वंदे मातरम, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा सारे जहां से. एक बच्चा ज्ञानीची आगीची मशाल हाती आली मी असं त्या मुशराती. काजवा उड, कोंबड्या उड, चिमण्या उड, कावळ उड, तिथो दिसो ना, तिथो दिसो ना. शोध शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं, शोध कुठं, शोध. दिसला ग बाई, दिसला ग बाई, दिसला येऊन तोंडात माझ्या. ए तुम्हाला नाहीच बसा म्हणत. तुटली कर्माची साखळी, हिंडो लागली आता मला कोण आकळी, मी सद्गुरु घरची वेडी.
साखळी आळोआळी नवे धडपडी.
येडे मी काय इडे? अरे तुम्ही सगळीच इडी. कुशाल घरदारा सोडले ती शिवरात्र झाली, सप्ताह झाला, काला झाला, तरी तुम्ही इथं येऊन बसलाय. तुम्ही तर लय शाना आहे. अरे येड्यानो, खरं तर हेच वेड लागावं. आपण आपले पण विसरणं हे खरं वेड आहे. आपण आपले पण विसरावं, मी तुपणाची बोळवण करावी आणि एक भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. पण तुम्हाला या सोंगाचं वेड लागल्यामुळं तुम्ही अजून कसं तरी थांबलाय. पण या बाहेर सोंगाला असं वेड न होता असं अंतरंगानं त्या प्रभू प्रेमाचं वेड लावून घ्यावं, अंतरंगानं वेड व्हावं. वेड माझ्या गवळणीसारखं लागावं. गवळणी वेडे व्हायच्या कधी नुसती कृष्णाची बासरी ऐकली तरी गवळणी विधेयी व्हायच्या, कृष्णमय व्हायच्या, तशाच निघायच्या. कन्हैया तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे
ए तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
आंखों में कुमकुम कानों में काजल,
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 डोई पे साड़ी लपटने लगी,
ए डोई पे साड़ी लपटने लगी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजन पाँवों में कंगन,
हाथों में पैजन पाँवों में कंगन,
हाथों में पैंजन पाँवों में कंगन,
हाथों में पैजन पाँवों में कंगन,
नाकों पे मिश्री लगाती रही,
ए नाकों पे मिश्री लगाते रही, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
गाऊ का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
गाईचं वासरू म्हशीला सोडलं,
बैलों की धार निकलने लगी.
बैलों की धार निकलने लगी, तेरे बंसी के नाद दीवानी बनी, तेरे बंसी के नाद दीवानी बनी, तेरे बंसी के नाद दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी.
इतकं दिवानं व्हावं, इतकं वेड व्हावं, इतकं वेड लागावं. देव पाहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो, अशी आपली अवस्था व्हावी. पण आपण किती वाऱ्या केल्या, किती पारायणं केली, आपली अवस्था काय बदलली का हो? आपली अवस्था कशी होते? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था. अवस्था या अवस्थाच व्हाव्यात, अवस्था अवस्था व्हाव्यात. त्यावेळेला आपण म्हणू, आता कैसे घरदार नाही उरला मी तुपणाचा भार, रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर, मी सद्गुरु घरची वेडी.
सरदार भार मारली बुडी नवे धडफडी.
एवढं वेड व्हावं आणि त्या सोमेश्वरला साकडं घालावं. हे परमेश्वरा, थकले रे, तुझी सेवा करून करून थकले. पंढराया, नाही मी आता वारीला येऊ शकत, मला नाही रे चालवत, तूच येतोस का माझ्याकडं? एवढा अधिकार प्राप्त करून त्या भगवंताला आपलंसं करून घ्यावं आणि म्हणावं का नाही हा, मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, मेरे घर के आगे श्याम तेरा एक मंदिर बन जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए.
जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए.
ताली बजा. जब होगी आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
जब होगी आरती तेरी मुझे घंटी सुनाई देगी,
मुझे शाम सवेरी तेरी बस सूरत दिखाई देगी,
मुझे शाम सवेरे तेरी मुझे सूरत दिखाई देगी.
जब भजन करे कोई, भजन करे कोई, वो भी सुन जाए, जब खिड़की एक खिड़की
जय हो खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए.
नजदीक रहेंगे दोनों तो आना जाना होगा,
नजदीक रहेगा दोनों तो आना जाना होगा,
मैं श्याम हम दोनों का बस एक ठिकाना होगा,
श्याम हम दोनों का बस एक ठिकाना होगा.
तुम सामने हो मेरे, तुम सामने हो मेरे, मेरा दम ही निकल जाए. जब खिड़की, ए खिड़की
खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलो तो तेरा दर्शन हो जाए, तेरा दर्शन हो जाए, तेरा दर्शन हो जाए, तेरा दर्शन हो जाए.